नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची देवपूजा वगैरे आवरली. शनिवारची शाळा होते ना, आठ वाजले. सईपरीचंच आधी आवरलं, बाहेर थांबले दोघे आपलं गाडीचं वाट बघत. तर सकाळ सकाळी बघा छान असं ताजे शेवग्याचे शेंगा तोडून आणले. तुम्ही म्हणताल अश्विनी सारखे शेवग्याचे शेंग काय खाते, पण आपल्या बागेत इतके छान ताजे शेवग्याचे शेंगा आहेत, तर मी सगळ्यांना शेवग्याचे शेंगा देते. सगळ्यांना देऊन सकट म्हणजे माहेरचे पण शेवग्याचे शेंगा येतात, ते पण खाते आणि सगळ्यांची शेअर पण करते. ताजी शेवग्याची शेंगच बनवा म्हटलं. आणि घेवडा काल आणलेला मळ्यातला घेवडा स्वच्छ धुवून परत थोडंसं पाण्यात मी ठेवलेलं आहे. घेवड्याची सुकी भाजी करायची, जे प्राथमिक काम आहे सकाळची, कणिक वगैरे मळायचं, तर ते सगळं झालेलं आहे, कणिक वगैरे मळायचं. तर म्हटलं चला, काल साईबाईनं बरेच बक्षीस आणले. संध्याकाळी खूप थकवा आलेला, जो काय मिरच्या वांगी सगळं होतं ते सगळं वेगवेगळे केली. सगळ्यांचे असे गट्टे बांधून ठेवलं, तुम्हाला मी दाखवते पाठीमागं आहे. तर हे बघा सगळ्यांना असे गट्टे प्रत्येकांचे पिशवीत असं काढून ठेवले, जसं की म्हणजे जाऊबाईला म्हणा. सईनं ना बऱ्याच स्पर्धेमध्ये भाग घेतला होता ना, त्याच्यामध्ये बक्षिसं मिळवून आणलेले. जसं की बघा एक स्क्वायर वही, एक छान कंपास मिळालाय आणि असे केच पेन मिळालेत. लहान मुलांसाठी काय काही जरी बक्षीस मिळालं त्यांच्यासाठी मोठं आहे आणि त्यांना प्रत्येक स्पर्धा तिच्या पुढे ना एक प्रेरणा मिळते, चला आपण ह्यात भाग घेऊ वगैरे, आवड निर्माण होते. आणि आज परीची स्पर्धेचे बक्षीस वितरण आहे. आज तिला काय काय मिळते मला माहित नाही. तर अभंग गायन स्पर्धेत बघा सईचा द्वितीय आले, कथानक स्पर्धेमध्ये तृतीय, काव्यवाचन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक असे सईला बक्षीस मिळाले आहेत. आज आई पण येणार आहे, म्हणजे बघू आता किती वाजता काय येते मला माहित नाही. तर तर हे बघा अभंग गायन स्पर्धा, कथाकथन स्पर्धा, काव्यवाचन स्पर्धा अशा स्पर्धेत सईने नंबर मिळाले. प्रथम, द्वितीय, तृतीय का असेना पण छान नंबर मिळाले तिला. तर हे बघा असे बक्षीस. बघा तांदूळ धुवून घेतले आणि स्वच्छ, आणि तांदळाचं पाणी झाडांना ओतून घेणार आहे. तर एका अशा परातीमध्ये मी जमा केले, कणिक वगैरे मळलेली होती ह्या परातीमध्ये. ही कुठे पिकते, ही हिरव्या वाटतं आई हो.
ती हिरवी आहेत.
हां, तर हे बघा असे गाबोळ गाबोळ हिरव्या मिरच्या ज्या आहेत ते आई असं ठेवतात. परत लाल भडक एक चार दिवस लागतात की आई, चार दिवस लागतात बरोबर. हे राहू दे, यात खरड्यात मिक्स करूया हे. तर आज खरडा बनवायचा आहे बघा, मिरच्या घेतल्या त्या असं. आणि काल काही मकाचे कणसं आणले, म्हटलं शनिवारची शाळा, दुपारी पोरं दिवसभर घरात असतात, मीठ घालून ह्याला शिजवणार आहे. अगदी छान दुधाचं आहे आणि कणीस मस्त. त्याला बघा अगदी साधी फोडणी टाकले, जिरे मोहरी, लसूण खोबरं, मीठ, काळा तिखट, हळद आणि थोडंसं गरम मसाला आणि थोडं वाफ दिलं की मग मी ह्याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट टाकलं. असं पण खूप साधं छान पद्धतीनं मस्त लागतं घेवडा.
पापड करा आणि मीठ काय ह्यातलं जरा घेता. इथं ह्यांना दिलंय बघा जेवायला. सकाळ सकाळ ह्यांचं न्याहारी चालू आहे. आता आंघोळ झाले. सकाळ सकाळी म्हटलं तरी पण दहा वाजत आले. आणि इथं बघा आदण ठेवलेले आहे. पाणी मात्र उकळून द्यायचं. पापड करताना पाणी दुप्पट घ्यावं लागतं. हे बघा आणखीन उकळी यायची. हे बघा रात्री आपण जसं इडलीला दळतो ना सेम त्याच पद्धतीचं मी पीठ दळलेलं आहे. फक्त ह्याच्यावरचं ना वरचं थोडं थोडं पाणी काढून घे. तर इतकं असं पाणी काढून घेणार आणि पाण्यामध्ये चीक जायची शक्यता जास्त असते, त्यामुळे जास्तीचं काही काढत नाही. हे बघा आपलं तांदळाचं पांढरं शुभ्र असं चीक निघालंय. आणि इकडं पाणी पण उकळायला पापडाला कसं थोडंसं सगळं बदलतो, हिरवट हिरवट होतं, त्यामुळे मी आता काही जिरं घालणार नाही. आणि इकडं बघा पाण्याला पण आपल्या उकळी आलेली आहे, भरपूर अशी पाण्याला खालून उकळी फुटले. तर जितकं पाणी पाहिजे पाणी काढून घेणार आहे. जसं जसं लागेल तसं तसं, जास्तीचं कुरड्या पापड्यांना रिस्क घेत नाही मी, तर थोडं शिल्लक पाणी काढणारच. आणि वतायला मी एकटी पण होते, पण आई म्हणाय की वतायला अश्विनी बोलव, तर मी आईंना बोलवून घेते. हे बघा एवढं मी पाणी गरम काढणार आहे आणि एवढं पाणी ठेवून देते. हे बघा एवढं पाणी त्यामध्ये ना आता पापड खार आणि मीठ मिक्स कर.
हं, किती वाजले?
<laughs> का
दादावर नेमकं करायचं तर मी नाही बघत बसायचं. उकळी आली गेला.
उकळलंय आई, जरा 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 असं घाला, मी हलवते हळूहळू हळू घाला, मी हलवते.
हा. घट खाली.
तांदळाचं चीक जर तुम्हाला एकट्याला जमत असेल तर एकटेही घालू शकता. जसं की बघा मी जर एकटी असेल तर मी काय करते, सरळ पातेलं चुलीवर असो किंवा गॅसवर असो खाली घ्यायचं आणि हळूहळू पीठ ओतून घ्यायचं. म्हणजे एकटं जरी असेल तर अजिबात गाठी होत नाहीत आणि घाबरायचं काही कारण नाही. हा बाबा आता मला कसं घरात ऑप्शन आहेत आई, तर आई मला बोलल्या होत्या अश्विनी जेव्हा तू चीक ओततेस ना त्यावेळेस मला बोलव, मी त्यावेळेस येते. त्यामुळे मी आईंना बोलवलं. द काय होतंय जर मी आईनं जर नाही बोलवलं, माझं मी जर केलं तर परत आईना असं वाटतंय बघ मी घरात असून अश्विनी एकटेच आबते, त्यामुळे मी आईंना बोलवलं होतं. हे बघा सगळं चीक पुसून आई घालतात. जसं की थोडं जरी पातेलं राहिलं ना, थोडंसं पाणी घालून ओतलं तरी पण चालतंय. आणि पापड करताना हे एक महत्त्वाचे टीप लक्षात ठेवायचं. आदन घाल जेव्हा आपण म्हणजे एकतर तुम्ही चिकाच्या तिप्पट दुप्पट पाणी गरम करायला ठेवलं तरी पण चालतंय. तर बघा एकदाच ग म्हणजे गरम जास्तीचं पाणी करून घ्यायचं. ज्यावेळेस कच्चं पीठ असतंय ना त्यावेळेस तुम्ही वरून उकळलेलं पाणी घातलं तर चालतंय. पण जेव्हा पीठ शिजत आलं आणि परत तुम्ही जर पाणी हळूहळू ओतू लागला तर ते अजिबात मिक्स होत नाही. आणि विशेष म्हणजे जेव्हा तुम्ही पापडं घालता ना त्यावेळेस थोडंसं तडकतं, त्यामुळं ना कच्चं पीठ असेपर्यंतच हे बघा असं एकसारखं मी गरगरून घेते, जेणेकरून त्याच्यामध्ये एकसारख्या गुठळी किंवा गाठी अजिबात होत नाही. हां, एखादं दोन तर होणारच आता पापडाचं पीठ आहे म्हटल्यानंतर, पण शक्यतो होऊन द्यायचं नाही. तर एकसारखं एकसारखं एक पाच ते दहा मिनटं मी तरी बघा अशी मी एकसारखं फिरवून घेते, जेणेकरून ना प म्हणजे काही म्हणजे आपलं गुठड्या वगैरे होत नाहीत. आणि जसं जसं बघा पीठ शिजायच्या अगोदर जर मला असं वाटल्यास तर जे उकळलेलं पाणी मी आधी काढून घेतलेलं असते ना, थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं. तर माझ्या हातनं एक चूक झाली, काय सांगते, पापडं तर एक नंबर मस्तच निघालेले आहेत, पण थोडंसं नॉर्मल एक कप दोन कप पाणी थोडंसं कमी पडले, पण काही हरकत नाही, एका दिवस पाणी कमी पडलं तर चालते. पटापटा गरम गरम पापड्या घालू शकता तुम्ही, पण पाणी जर जास्त जर झालं, जसं जसं तुम्ही पळी आपल्या कापडावरती टाकचाल ना तसं तसं ते पळतं आणि विशेष म्हणजे पापड व्यवस्थित निघत नाहीत. पण हे बघा मी पीठ कच्चं आहे तर मला जसं बघा आईला जाऊन हे घेऊन आले. ये कधीपासून वाट बघायला लागले, दहा वाजवलेस.
पिशवी राहिली घे चपाती तिथं. लय गडबड आहे.
दाजी आणतील घे, आण इकडं आण. करमला का तिथं?
गरम की
ये बाबा <laughs> लकी.
अंगावर येत आहे.
अगं हे नाही दवाखान्याला बघायला चालले ते का पेशंटला का, त्यामुळे घाई घाई चालू आहे.
शिवाचं पोरगं का?
मी नाही फोन करायला तिला.
अहो तिला सात दिवस रजा झाली आई.
शाळेला गेल्यावर कर.
आज आली.
शाळेला गेली का बाई? ये कोण आली का तिची?
नाही नाही बाहेर.
बघ ना,
ती मॅडम फोन केला, ती बाहेर कालच्या वरडाले.
तिचा विषय महत्वाचा विषय आहे, विज्ञान आणि गणित विषय आहे मीनाचा, महत्वाचे विषय आहेत हो तिचे. पाच सहा दिवस रजा पडली की करमला का?
करमलं दोघे राहतो घरात. कामच करतो.
शिजले का नाही कळण्यासाठी हे बघा ही ट्रिक वापरायची. पाणी घ्यायचं आणि त्याच्यात गोळी सोडायचं. पोहलं म्हणजे काय, खाली बुडालं म्हणजे खाली बसलं की शिजलं म्हणायचं.
खाली बसायचं.
चला तर आम्ही आता घालायला लागतो पापड, तर इथंच घालायचं आहे. शक्यतो पीठ गरम जेव्हा असेल ना त्यावेळेस खरंच पापड, पळी पापड असो किंवा कुरडया असो खूप छान घालायला येतात. हे बघा स्वच्छ धोतर असं धुवून घेतलेलं आहे, त्याच्याकडे दरी घातलेला आहे मी. आणि जर ही जर जागा बोलली तर अगदी स्वच्छ आहे, त्यामुळे मी इथेच घालते जिथे स्वयंपाक करते ना तिथे. असंही ऊन येतं, अगदी शॉर्टकट आणि अगदी सोपं आहे माझ्यासाठी तरी. चूल तिथंच आहे, तिथंच पापड्या घालते आणि चुलीवरतीच मी पीठ ठेवते, जेणेकरून गरम राहतं आणि गरम गरम खरंच पापड घालायला खूप सोपं पडतंय. आई म्हणले की मी सुद्धा तुला घालू लागते, तर माझी आई तर कशी बसल, आई पण माझी आली मत्तीला. एक तिला एक तर डॉक्टरांनी तिला थोडंसं म्हणजे काही दिवस जमिनीवरती बसू नका म्हणून सांगितलंय, पण शेवटी आईचा जीव <laughs> आई पण लागली आल्या आल्या कामाला. तर तिघी तिघीचं पटापटा चालू आहे. तर त्या दोघी घालेपर्यंत पटपट पटपट माझं इथं उरकायचं चालू आहे. एक अर्धे पळीमध्ये म्हणजे जितकं आपलं पीठ आहे तितकं पापड म्हणजे मी त्या प्रमाणात घालते. तुम्ही पूर्ण पळीचं सुद्धा घालू शकता, पण खूप मोठे होतात.
पण हे बघा, मी तर असं मध्यम, जास्त मोठं पण नाही छोटं पण नाही, असं पापड घालते. आणि खरंच खूप करायला सोपं आहे, अगदी कोणीही करू शकतं असं आहे. सुरुवातीला असं वाटतं की तांदळाचे पापड चुकतील का किंवा तुटतील का, पीठ शिजले का नाही कसं कळेल, तर असं इतकं घाबरण्यापेक्षा तुम्ही निवांत किमान बघा, जेव्हा पीठ शिजतं त्यावेळेस मात्र जाळ भरपूर लावायचं आणि पीठ शिजत आले की जाळ ओढायचं. तर अशा पद्धतीनं माझे पूर्ण पापड घालून झालेले आहेत. भरपूर असे पापड झाले. आणि पापड घालून झाल्यानंतर बघा तुम्हाला सांगते, भांडी वगैरे घासून घेतलं, जेवायला घेतलं. जेवणामध्ये शेवग्याची शेंग, घेवडा, परत आजही मी कढी केलेली, परत बहिणीने दिलेलं पण घेवडा चपाती होतं आणि फ्राय कारलं आणलेली आईनं. तर अशा पद्धतीचं जेवण होतं आमचं आजचं. तर इथं आईचं बघा साड्या वगैरे काढायचं चालू आहे. दवाखान्याचं फाईल वगैरे दाजीने दाखवलं होतं. आणि आई सहज असं सामान भरताना म्हटलं तर आईचं बघा असं आहे गंटन. तर खूप आवडते मला हे, छान आहे आईचं गंटन. किती तोळ्याचं का हे?
पाच तोळे.
पाच तोळ्याचं आहे. तर मला तर असं वाटतंय बघा, खाली ठेवूनच दाखवते, अशी डिझाईन घ्यावी का म्हणते. दिसायला पण खूप सुंदर दिसते हे बघा, अगदी युनिक आहे ही डिझाईन, छान आहे ग.
हम्म.
ते साखळीतल्यापेक्षा हेच बरं वाटते माझं, एकदम ते जुन्या पद्धतीचं आहे.
हम्म.
हम्म मस्त वाटतंय. आणि आईचं दररोज वापरायचं गंटन म्हटलं बघू कसा दिसतंय. तर हे असं घातलंय बघा मी आईचं. चला आता एक वाजलेत, सईपरी पण येतील. सगळं आवरलंय आमचं. तर सईपरी यायच्या अगोदर हे सगळं व्यवस्थित ठेव म्हटलं, तिथं पण गडबडनं बॅग असंच कुचून आणले, एकीकडे राहून आले आपलं. आता ह्या लेकीकडे पण चार पाच दिवस राहायचं. हा
नको बाई, जाते सोमवारी.
का का हे तर वाटत नाही का ग?
आता बाजार तिथे कार्यक्रम होत राहिले होते.
मग इथं सईपरी त्यांना वाटतंय की आजी असावं म्हणून. हा
आता जाते सोमवारी, दोन दिवस राहते.
तर हे डिझाईन कसे वाटतंय हे मात्र मला सांगा बरं का सर्वांनी. आईने बनवलेलं आहे, आईसाठी बनवलंय, आईसाठी. <laughs> असं मला लय आवडलं डोरलं, मस्त आहे. चल बाई आवरतो. हम्म तरी म्हणते तुळशीजवळची रांगोळी पुसतंय तरी कोण, इतकी छान सुंदर रांगोळी घातलेली असते. लकी नेमकं झोपलाय, आता नाही उठवत, पण दररोज आता रांगोळी जागा चेंज करणार आहे. आता ह्या वेळेस आता उद्या आता इथेच टाकणार आहे, रांगोळी घालणार. झोप झोप बाबा झोप.
ये ग बाई, ये बाई.
<laughs> ते ना सकाळपासून म्हणते ती ग बाई.
हा, हा. भेटल्या ना.
दीदी आले काय?
आली आई दोन बक्षीस, एक लंगडीतलं आणि एक ही.
आले का? मिळालं का? हा तरी मी म्हटलं सकाळी परला पण मिळते. तुला काय मिळालं ग बक्षीस?
हा हा लंगडीतलं आणि ती अं, दोन सर्टिफिकेट आणि ही गिफ्ट मिळाले.
प्रमाणपत्र अजून? हा हा
वही, पे- ती मऊ कापड असते ना त्याची
हा हा
अव्वा, सोनू आली, सोनू
पेन्सिल, खोडरबर, शार्पनर.
व्हेरी गुड.
आली.
अनुभव कसलाय?
हा.
सोनू बी आले. <laughs>
दोन.
परवाच्या दोन, आताचे दोन, चार झाले बघ.
हा हा.
परीचं बघू इथं मम्मू कामापासून आम्ही बॅग आवरतोय मम्मूची. काय काय मिळालं बघू हिला बक्षीस. खुश काय?
आई, आणि लंगडीतलं सर्टिफिकेट आणि पेन पण मिळाला हे बघ.
हो बघ,
ए, तसलाच आहे की. आणि थांब दाखवत आहे.
छान आहे. दे दीदीला आता.
नाही, मला आहे. माझं पण संपलाय.
<laughs> हा?
मऊ कापडाचं आहे हे.
अगो बाई, हम्म.
आणि ही लंगडीतलं
अगो बाई लगडी. हा, आणि हे काय का योगासन तृतीय आलंय का?
लंगडी. ही माझं ती योगासन उत्कृष्ट.
पहिलं कुणाचं आलंय का मग?
अं, माझं पहिलाच आहे की उत्कृष्ट म्हणजे छान आणि पहिला.
हे मीनाकट होते मी शिवाला ब्लाऊज अश्विनी
होय का?
हा,
अशोक, हे मीनाकट होते ब्लाऊज शिवाला.
हो हो हो, हा उत्कृष्ट, मस्त आहे, मस्त मस्त.
छान आहे.
शिवाजी महाराज दिसले मस्त बघ. तर तिथं आईचा अजून पसारा आवरायचं चालू आहे सगळं.
खोलू
बरोबर माझ्या गळ्यात काय दिसत नाही का तुला?
हा?
माझ्या गळ्यात काय दिसत नाही का?
आ!
<laughs> मम्मूच आहे आयडिया. हे काय म्हटले?
मागच्या वेळेस पॅड दिलत त्यानं खोड रबर.
खोडरबर आहे का?
मागच्या वेळेस त्यानं हे दिलत पॅड आणि ही रंग खोडू.
हा होय, हे बघा हे रेझर. आणि काय काय रंगखडू. परत हे बघा किती छान स्वीट्स वगैरे दिले, काजू बदाम डट्स आणि ड्रायफ्रूटचे चॉकलेट आहेत आणि सोनपापडी.
काजू बदाम
छान आहे, बरं आहे.
सोनपापडी नाही.
दररोज एकाचा बड्डे असतो शाळेत. हा, तर हे बघा दुपारचे वाजले साडेतीन. दुसरे एक साडी घेतले. तर तिथं आतमध्ये जिथं आपण पापड घातले ना, तर तिथं आता आले सावली. म्हणलं आता थोडंफार हाडकले. आणि तुम्हाला सांगू का, सई असे पापड तळलं तर खात नाही, पण पापड चोर आहे, पापड चोर, पापड चोर सगळं पापड मोडले. दोन चार तर खाल्लेस काय? अय साईबाई, मग किती खाल्ले?
चार पाच.
किती? दोन. दोन खाल्ले. आणि तिला पीठ ठेवलं होतं की ह्याच्यामध्ये, हा वाटीत पीठ ठेवलं होतं.
परीने पण खाल्ले.
आ आणि बघा सगळ्याच इथेच असंच पडलं होतं, गप्पा मारत मारत. असं आई कधीच निवांत येत नाही, असं येते की अशी लगेच जाते.
हम्म.
तर म्हणलं आता चला पापड पण काढून घेते. आणि भांडी वगैरे आहे, जसं की सईपरीचे डबे वगैरे. आणि आजी आले म्हणून आज टीव्ही पण नाही, मोबाईल पण नाही, इथंच गुटमळा लागले त्या दोघे दोघे. तयार कुठे चाललाय?
आता चार वाजले.
पापड काढायला.
रोजच
हा पापड काढायला करतील की मदत करतील कर.
हम्म.
पापड खाते. <laughs> हे बघा छान असं आपले पापड ना हडकलेत, हे बघा मस्त हडकले, त्यामुळे काढायला काय प्रॉब्लेम नाही. हे बघा. आणि इथले पापड कोणीतरी चोरून खाल्ले, इथलं खाल्ले, इथलं खाल्ले.
ती परीने घेतले.
आ सावली आले आता. पाणी मारून असं काढायचं असतंय. खाली चिटकावू नको सोनू, थांब मी काढते थांब. चला आता आम्ही सगळ्या पापड्या पटापटा पटापटा काढून तर तिथं वाळत घालायचं आहे. छान निघतंय सोनू, गडबड नको करू.
हो मम्मी,
निघतंय का?
लय छान.
चला मी पण मदत करू लागते आणि काढल्यावरती दाखवते मी तुम्हाला सगळं.
मी काय केलं? अरे मग सगळं एकसारखं.
थांब
पोरी काढू लागायला आलेत. आणि हे बघा एका जागी बसून माझं अं, उल उरतलेले पापड जे आहेत का ते असं वाळायला ठेवते. ऊन गेले काय हरकत नाही, हडकून जाते. उद्या परत आपण वाळू घालायचंच आहे. हे बघा अगदी मस्त असं आपलं पीठ शिजलं की पापड असं व्यवस्थित असं निघतंय.
इकडं पाणीच पडलं नाही मम्मी.
आणि मग हे बघा अगदी सहज लहान मुलं काढू शकतात, असं सहज काढतायत. फक्त एवढंच की खालचं जमीन आपली साफ असतेच, तरी पापडांना अजिबात घाण लावू द्यायचं नाही. हे बघा आमच्या पापडांना कुठंच असं घाण लागलं नाही. पाणी शिंपडलं की लगेच वर. परी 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 सावकाश बाई, सावकाश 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 ना. पोरांना असं वाटतंय पापड निघ फुटावं आणि आम्ही खावावं. <laughs> तर हे बघा आणि इथं माझं चाललंय बघा वाळवायचं. तर हे असे देतात आणि आणखीन इतके पातळ होतात ना वाळेल तसं. आता उद्या बघा अगदी काचोडीच होऊन जाते, अगदी व्यवस्थित असे निघताय ते आपले पापड. <laughs> हे पोरं काढताना धासमूस धासमूस, पण अनुभव पण पाहिजे का नाही काय.
हॅलो,
द्या द्या, सहज निघते ना. दे शाने होत आहे पोरी हाताला आल्यावर बरं असतंय नाही मोकळं. आम्ही कसं करू लागायचं सांग ह्यांना, आम्ही किती काम करायचो.
आम्ही बी करतोय.
सोनू मम्मीला विचार आम्ही किती काम करत होतो.
चल चल चल.
हा लय सगळं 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 काम करतो विचार. दुकान सांभाळत होते मी आणखी. हा हे बघा मस्त पापड निघायला लागले ते. इझी
जॉईंट आहे तिथे.
जॉईंटचं व्यवस्थित काढा. अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई, काम सोपं झालं की आईचं आज. जुनं हरभरा होतं ना, हे बघा आईने अशी डाळ काढले एक नंबर. तर चांगली डाळ पडले हे बघा. तर असला डाळ काढायचं चालू आहे. म्हटलं आता कट्ट्यावरतीच बसून काढावं. परूबाई मदत करायला की परूबाई, परू परू मी इथं ठेवू काय माझं? लय डाळ आहे काय ह्यात वा पुढचं आहे काय ते डाळ?
हा, अगं लई घाण आहे.
होय आई, ह्या वर्षीपेक्षा गेल्या वर्षी डाळ चांगली पडली आहे,
अगदी जुनं आहे ग, त्याला पाण्यात भिजत घातलं नाही, नुसतं पाण्यात काढलं न उन्हात.
तरी पण चांगलं पडले की.
तरी मग तसंच करायचं असतं जुन्या याला, म्हणून आता काय डाळ करत नाही.
मुरवायची काय
नुसतं हरभर भिजत घातलं आणि वर उन्हात घातलं या त्याला याला धुवून टाकलं.
म्हणजे हे नाही. हा बेस, हा
हो काय आमच्या दोघांचं.
ती डाळ चांगली पडली आहे, ती शेर शेरभर डाळ आहे.
व्हेरी गुड. हे बघा असं हे काढायचं. शेरभर चांगली पडले की. आणि डाळ आणि ही बा असू दे आई, ते आई ते द्या इकडं परे.
हा जर ही अजून ती काढ, ती नको काढू.
हा आणि ही पुढची डाळ असते ना, हे आम्ही नासवत नाही. ह्याला आम्ही काय करतो, बेसन पीठ करतो. आई गेल्या सईला बोलवत. सगळे मिळून मिळून कामं करत असतो आम्ही. आणि हे सगळं बेसन पीठ एक नंबर तयार होतं हे. आणि पुरणाला जर वापरलं ना, पुरण शिजताना एक एक तर लवकर शिजते नाही तर करपते. त्यामुळे आम्ही काय करतो, बेसन पिठाचा याचा उपयोग करतो बेसन पिठाला. ताई म्हणते मला सारखं झाडत का असते म्हणते, आता म्हणते किती पालं पडतंय. मी म्हणलं म्हणून झाडत असते, सारखं झाडत जाऊ नको वरडते मला.
पाहिलं होय
हो ए असं पालं पडते मग बघ वाटते आपल्याला.
होय की मग
काय केलं डाळ हे?
हा, ते ते बघ की किती छान पडले.
मला घेतला.
जुने आहे, जुने ताई, जुना हरभरा आहे.
हा. म्हणजे याला भिजवायचं नाही का नाही?
जुन्या हरभरला आहे ना नुसतं असं उगं पाणी दाखवलंय, नाही भिजल तर बी चालतंय म्हणते ते.
सोनू.
हे काय असं एकत्र काढतोय बघ, डोळा पटपट निघतंय नाही.
मग त्याला चाळ्या नाही काय?
कशाला
डाळ चाळायला.
ती चाळण आणायची आहे, तीच म्हणाले तुला ती चाळण नाही म्हणून चाळण आण.
नाही, ते डाळ खाली पडते, कोणमध्ये राहत आहे.
तुझ्याकडे आहे चाळण तसले?
माझ्याकडे कोण, माझ्याकडे शेतकरी आहे मी.
ए हिरवं काढ सोनू.
<laughs>
दिले अक्काल तवा नाही.
होय का? नाही ग, जाऊ दे ग. हे राहू दे, जाऊ दे. पापड काढून लागलेलं झालं, ही एवढं लय झालं आम्हाला चौघीला, लगेच
ए, नको ते हातात.
ही गणपतीच काढून ही हे
होऊन जाते. नको राहू दे, तूच तुला बरं नाही, राहू दे.
नको नको, हाताला का बरं नाही.
हे बाईच कशाला लावली ती?
आ नको आता.
ती परीनं लावलंय.
परे बघ चहा किती छान आणते, पण आईला चहाच प्यायचं नाही.
तरी काढून ती काढून
आईला आमच्या सध्या ना खाली बसायला नको म्हणून सांगितले डॉक्टर, त्यामुळे थोडंसं अडचण आहे.
आणि नीट करायचं की मला वेडे बाई.
चाळ्याला पटलं.
हा, मग कळल्याचं आम्ही पण करतो कधी कधी.
हे ह्या कळण्याच पिठलं, ते तुरीच्या डाळीची ते भाकरी,
हा.
मला लय आवडतंय ते,
मग कळण्याच्या भाकरी
हम्म.
छान लागतंय.
आणि ही खायचं चटणी खायची जवसाची.
भाकरीवर काय पहिलं.
ते मिळत नव्हतं बायासांना. एवढं सासरा असा होता.
<laughs> आता सासरवास नाही ग.
देत नव्हते काय खायला, तेवढं मिळत नव्हतं, अप्र पडत होतं खायला. मला नाही बाई माझी आई आजीचं जमाना.
तुला जात झालं का ग?
नाही बाई, आजीच्या जमान्यामध्ये नाही, तिच्या जमान्यामध्ये.
त्यांच्या त्यांच्या सासूबाईनं
हा, ते मला तेवढं का नव्हतं खाया प्यायला.
आईना विचार बघू, त्यांना सासरवास होता काय?
तुम्हाला लई सासरवासा होता काय? सासरवासा लई सासरवासा खायला प्यायला देत होते का नाही?
काय
सासरवास
कसं
<laughs> म्हणजे होता. त्याने पण मकाचं भाकरी,
खाय खाया प्यायला असं काय हे नव्हतं आपलं, खायची भाजी भाकरी आपली.
मटकीचं कालवण म्हण दररोज, मटकीची आमटी फक्त.
असं तू
मटकी छान लागत होती म्हणतो.
आमच्या आई मटकीची आमटी म्हणून खात नाही, त्या पहिल्याला खाल्ले म्हणून,
नाही खात बाई. पहिले मी मटकीची आमटी न बाजरीची भाकरी त्या
त्यामुळे ते.
मटकीची आमटी उलट छान आहे.
आजूच्या वेळेला का नाही ढवळं
आ मम्मू चहा पित नाही बाळा, मम्मू पित नाही.
सगळे चहा पिणार आहेत ना? हो.
तुला मला आजी दिदीला ठेव.
होय.
आणि ती भाजीचा गरगटा आणि ती मटकीची डाळीची आमटी मी कधी खात नाही.
हा <laughs> मला आवडतंय बाई सगळ्या गोष्टी.
कुठलं खायला हो? हाय ती चटणी भाकरी खायचं आणि बसायचं.
होय, हे बघा आईकडनं तेलाची मालिश केले आणि आई आज वेणी घालते. वेणीच राहते का टांगूवर? <laughs> आणि स्वयंपाकाचे तयार करायचे. संध्याकाळच्या साडेसहा वाजले, सगळं आवरायला कधी साडेतीन तीन आलो का बाहेर.
हम्म.
तीन वाजल्यापासून बघा आई, मी, सई, पर्या, आज आमच्या ताई पण म्हणजे माझ्या आई पण आज सामील होते आमच्यामध्ये. तर आईकडनं म्हटलं आता दररोज ह्या आईकडनं तेल लावते, आज ह्या आईकडनं तेल लावायचं चालेल. दोन्ही पण आया मस्त छान असं ना मॉलिश करून तेल लावतात. हे बघा आई वेणी घातली घट्टीचे घट्ट, शाळेत जात होते तेव्हा वेणी घालते, तशी वेणी घातलीस की.
लांब झाली का सगळं?
होय, ते तेल केल्यापासून.
आता कट कर नका.
नाही नाही, तेलाचं गुण आले बरं का, तुम्ही पण करा. मी टाकले होते बघा ब्लॉग तो.
काय काय घालून गेली का?
संध्याकाळचे वाजलेत बघा साडेसात, स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
चुलत बाई केली मग.
आई तर बोलली मला पण बाजरीची भाकरीच पाहिजे, बाजरीची भाकरी.
चुलत बाईला दिला भाकरी करा.
परत हे बघा भजीची तयारी चालू आहे.
नग म्हणते जायला ह्याला सोडून कुठं जाऊ?
कसं लावायचं समजतं सगळं.
सगळं समजतं त्याला.
आणि तसंच बघा भाजी पण इथं बनवलेलं आहे.
हा,
आणि करते.
भाजी बघा इथं आपलं ग्रेव्ही टाईप बनवले, ताजं लसूण, खोबरं, टोमॅटो, कांदा सगळं घालून.
दोन तीन महिने राहिले.
तर सकाळची शेवग्याची भाजी पण दिदीने ना भरपूर असं कारल्याची भाजी पण दिली आहे, घेवड्याची भाजी पण दिली आहे, प्लस मी पण घेवड्याची भाजी केली आहे.
दवाखान्यात तिथे नाही सगळं गुडघं झिजली ते मांडीला पट्ट्या लावल्या, आता होत नाही. पिढी बांधून टाका तिथं नाही आता.
घालायचं.
सईपरीचं बघा, तर आईचं, माझ्या आईचं, सगळ्यांचेच ते गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत. तसंच माझ्या भावाच्या मुलींचं पण फोन येतोय की आई कधी येते, कारण की आई पाच सहा दिवस झाले जास्त तिथं राहिले, आजच आले. तर बघा आणि स्वयंपाकाच तयारीच की बघा बाजरीची भाकरी बनवले, भजी बनवते, आतमध्ये भाज्या वगैरे करून घेतले, जे का आपल्या दररोजच्या भाज्या तेच. पाटवडीचा रस्सा बनवणार होते, पण आई म्हणली नको आता पाटवडीचा रस्सा, म्हणजे थोडी भूक आहे, सकाळी खूप उशिरा जेवलो ना आम्ही बनवलेले. तर शेवग्याचं पण भाजी आहे आणि घेवड्याची भाजी दीदीनं पण दिलेली आणि मी पण केलेली, भरपूर असं आहे. त्यामुळे म्हटलं चला आता भजीच करावं. तर असं आमचं दिवसभराचा रुटीन होता. भजी झाली की पटकन बघा जेवायला घेणारे जे तांदूळ होतं सकाळी मी धुतलेलं, तर बरोबर तीन दिवस भिजू घालायचं आणि चौथ्या दिवशी काढायचं, म्हणजे आपलं दळायचं सेम. तर ते पण दळून घ्यायचं आहे. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवर कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.